खरं आहे की यावेळेला महाराष्ट्रामध्ये आलेले जे काय कौल आपण पाहतो आहोत, हे महायुतीला जे आम्हाला अपेक्षित यश अभिप्रेत होतं ते ठिकाणी मिळवू शकलं नाही, हे निर्विवादपणाने सत्य त्या ठिकाणी आहे. आम्ही जनतेने दिलेला कौल हा पूर्णपणाने त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि हे स्वीकारत असतानासुद्धा नेमकं काय काय घडलेलं आहे ज्याचा उल्लेख वेगवेगळे राजकीय नेतेसुद्धा त्यांच्या या सगळ्या संबंधामध्ये करत असतात. कारण फार मोठ्या प्रमाणावरती अल्पसंख्याक समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, आदिवासी समाज असेल, हा सगळा आमच्यापासून एकंदरीत निवडणुकीच्या माध्यमातून दूर गेलेला पाहायला मिळू शकला. खरं तर या सर्वच घटकांशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काही वेळेला शिवसेना असेल, काही वेळेला भारतीय जनता पक्ष असेल, काही लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वजण केवळ मतदानासाठी नव्हे तर विचाराच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या भागात, राज्याच्या वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये त्या त्या पक्षाशी जोडले गेलेले होते. शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा एक तऱ्हेच्या भावना त्या ठिकाणी होत्या. कांद्याचा प्रश्न असेल, सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल, हे सारे काही प्रश्न एकाच वेळेला संबंध निर्माण झाले आणि या साऱ्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित असलेले यश त्या ठिकाणी मिळू शकलं नाही. पण याही गोष्टीची मला जाणीव आहे आणि गेले अनेक वर्षाचा अनुभवसुद्धा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक वेळेला वेगवेगळे मतदान होत असतं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता स्थानिक पातळीवरती सुद्धा त्याचा त्या ठिकाणी विचार करत असते. पण तरीसुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून जे काय अनुभवाला मिळालेले जे काही त्रुटी असतील किंवा जे काही शेतकऱ्यांचा प्रश्न असू शकेल, इतरही काय बाबी असतील, या साऱ्याचासुद्धा आम्ही सखोलपणाने विचार त्या ठिकाणी करणार आहोत. परवा दिल्लीमध्ये ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, मी स्वतः, प्रफुल्लभाई भुजबळ साहेब आम्ही बसलो होतो. सलग 2 दिवस आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. त्यामुळे एकंदरीत राज्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीचं सूक्ष्मपणाने आम्ही अवलोकन त्या ठिकाणी केलं, त्याच्यातले बारकावेसुद्धा समजून घेतले. प्रत्येक प्रादेशिक विभागामध्ये सुद्धा घडलेल्या एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि त्या दृष्टिकोनातून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय प्रखरपणाने त्या ठिकाणी काम करणार आहोत.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.